हे बघा, हे बघा, आमच्यासाठी खाऊ आहे, खाऊ.
नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असं ना माझं फेवरेट खाकरा बनवणार आहेत आणि इथे आहेत ना माझी मुलं पण खूप आवडीने खातात. खूप बनवायला मस्त आणि झटपट होतो, तेलाचा वापर नाही होत, तेलकट वस्तू होत नाही, इतका टेस्टी होतो ना. तुम्ही एकदा नक्की करून पहा या पद्धतीने, इतका मस्त लागतो, तुमच्याही घरी सगळे आवडीने खातील मसाला खाकरा. त्याच्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ जेवढे हवे तेवढं माप, एक वाटी बाऊल काय घ्यायचे त्याच्याने घ्या. त्याच्यामध्ये एक चमचाभर, म्हणजे तुम्हाला तिखटचं प्रमाण माहिती असतं आपलं आपलं घरचं, त्याप्रमाणे वापरायचं आहे तिखट. आणि याच्यामध्ये वापरायचं आहे जिरं, थोडीशी हळद, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, मीठ वापरलं आहे चवीनुसार. आणि हे आहे कसुरी मेथी, ते आपण घरीच तयार केलेले आहे. तर ह्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला नक्की देईन, कसुरी मेथी कशी करायची, हिरवीगार मार्केटपेक्षा आपण घरी बनवतो ती हिरवीगार कशी राहते, तर नक्की तो पण व्हिडिओ येईल, तर नक्की पूर्ण पहा. असं हे मिक्स करून घ्यायची. कसुरी मेथी खूप छान टाकायची भरपूर अशी, आणि तिचा फ्लेवर खूप छान लागतो खाकऱ्यामध्ये. आपण मसाला खाकरा बनवतोय. आता ह्याच्यामध्ये आपण जी तेलामध्ये जी मोठी पळी असते ना ती भरून एक टाकली. साधारण आपण पोहे खातो ना त्याच्याने 4 ते 5 चमचे इतके तेल बसेल एवढं तेल टाकले. आता तुम्हाला तो तेलाचं माप नाही समजलं तर मी पुढेही सांगते तुम्हाला कसं वापरायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं, एकत्र झालं पाहिजे. नाहीच वाटलं तर हाताने चोळून घ्यायचं. आणि पिठात तेल कमी आहे का कशावरून ओळखायचं ते पहा. अशी मुंडी झाली ना हाताला, चांगला गोळा तयार झाला ना की समजायचं आपल्या पिठाला व्यवस्थित तेल लागलं आणि व्यवस्थित पुरेसे आहे. जर ते होत नसेल, फुटत असेल लवकर, तर मग काय करायचं, थोडंसं तेल 1-2 चमचे टाकायचं, पुन्हा मिक्स करायचं. या पद्धतीने करून घ्यायचं. हलकं हलकं पाणी, आपण जे रेग्युलर पाणी घरी असतो तेच वापरायचं, नाही फ्रीजमधलं वापरायचं, नाही गरम पाणी वापरायचं आपल्याला इथे. तर असं पाणी घेऊन आपल्याला घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. पातळ गोळा भिजवायचा नाही, छान असा घट्टसर भिजवायचा आहे. नाही ह्याला वरून तेलाचा वापर करायचा आपल्याला, फक्त पाण्याचा वापर करून मस्त आपण चपातीचं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षाही घट्ट पीठ आहे हे. तर असंही आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि घट्ट असल्यामुळे तेल लावलं नाही त्यामुळं आपल्याला इथे ते असं ओबडधोबड आपल्याला मळून फक्त ठेवून द्यायचं आहे. आता इथे ठेवायचं किती, 5 ते साधारण 10 मिनटं, 5 मिनटं, 7 मिनटं इतकं ठेवलं तरी बसवतो. जास्त ठेवायचं नाही आपल्याला पीठ. जास्त ठेवलं ना पीठ तर ते सॉफ्ट पडतं, मऊ पडतं. त्याने खाकरे काय होतात नंतर थोड्या वेळाने असे सॉफ्टनेस यायला सुरुवात होते. त्यामुळं जास्त वेळ ठेवायचं नाही. 5 ते 10 मिनटं ठेवले तरी तुम्ही साधारण पीठ मस्त सॉफ्ट होऊन जातो, मऊ होऊन जातो तो.
तर असं हा आपल्याला एका ताटलीमध्ये घेऊन मळून घ्यायचं आहे. झाकण मारून ठेवून द्यायचं पीठ आणि हा पीठ छान असा मळून घ्यायचा आपल्याला. तो पीठ मळल्यानंतर एकसारखे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत त्याचे, कारण आपल्याला ते लाटताना ठीक आहे साईजमध्ये आले नाही आले तरी पण ते लाटता आले पाहिजेत, व्यवस्थित पटापटा झाले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. मस्तपैकी एक संघ आपण हे गोळे जेवढे होतील तेवढे करून घेऊया आणि खायला तर अप्रतिम लागतात. नक्की एकदा या पद्धतीने करून पहा, खूप छान. आपण बाहेरचं मुलांना काही ना काही देत असतो, त्याच्यापेक्षाही ना आपण असं काहीतरी घरचं करून ठेवा, ते द्या आणि मुलंही त्याप्रमाणे आवडीने खातील. नक्की करून ठेवा म्हणजे तुम्हाला ते समजेल. मस्त खारी टोस्टपेक्षा कुरकुरीत होतात हे, करायला पण सोपे, काही एक्स्ट्राचं लागत नाही, नाही तेलाचा वापर होत जास्त याच्यामध्ये, नाही काय वापरलं जात. तर हे असे खाकरे आता आपण काय करायचं, झाकून ठेवायचे आणि मग आपण त्याला तुम्ही ज्याच्यावरती लाटत असाल त्याच्यावरती लाटून घ्यायचं. पुलपट लाटणं काही असेल ते घ्यायचं. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे असे आपण मस्त छोटेसे असले तरी पातळसर लाटून घ्यायचं. पिठाचे गोळे जरी आपण बारीक केले ना तर ते पातळ आले पाहिजेत, जाड कुठेही आपल्याला तो खाकरा नको आहे. जाड झाला ना, जसं ते पातळ खाकरा क्रिस्पीनेस असतो ना, तसं जाड खाकऱ्याला क्रिस्पीपणा येत नाही. तर हे लक्षात ठेवायचं. मस्त पातळसर लाटून घ्यायचा या पद्धतीने. जितका जमेल तितका तुम्ही खाकरा पातळ लाटण्याचा प्रयत्न करा. मस्त हातावरती घेतल्यानंतर आपल्या हाताला जाणवतो की किती आपण जसे पापड वगैरे पातळ लाटू नाही का ते, त्याच्यापेक्षाही पातळ लाटून घ्यायचे. तर ते साईज पहा किती पातळ आहे हातावरती दिसताना. आपण चपाती एवढी पातळ लाटत नाही. आणि मग आपल्याला हे छान असं एखादा कड असलेला डब्याचा झाकण असो, डब्बा असो, त्याच्याने हे आपल्याला कट करून घ्यायचे, असं काढून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला साईजमध्ये कोणत्या बनवायचे त्याच्यावरती तुम्ही हे कट करून घेऊ शकता. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे, कारण असेच आपण आता बाकीचे सगळेच्या सगळे खाकरे तयार करून घेणार आहोत. तर जो राहिलेला पीठ साईजचा कट केलेला असतो तो घ्यायचा परत दुसऱ्या गोळ्यामध्ये, त्याच्यानंतर तोही छान असा मळून घ्यायचा. मग आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे मस्त असा.
पातळसर लाटून घ्यायचं, खूप मस्त लागतात. तर असे खाकरे कोणाकोणाला आवडतात, अजून कोणता खाकरा बघायला आवडेल किंवा कोणती रेसिपी पाहायला आवडेल नक्की व्हिडिओमध्ये सांगा तुम्ही कमेंटमध्ये. व्हिडिओ कुठून पाहता ते पण कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी काय केला, तो एक छोटा झाला. मग असे मी हे जे माझ्याकडं आपण भाजीचे कढई पॅन वगैरे घेतो त्याचा जो भांडा असतो त्याच्याने असे कट करून घेतले. पहा ते किती पातळ साईजचे विणलेले आहेत. या पद्धतीने सगळे मी तयार करून घेतलेले आहेत, सगळेच्या सगळे. हे पहा असे मोठेच्या मोठे मी करून घेतले, कारण ते शेकवले ना की नंतर ते आपल्याला काय म्हणतो कमी साईजमध्ये होतात. जेवढे आपण साईज केले ना त्याच्यापेक्षा कमी होतात. त्याच्यापेक्षा घेताना थोडासा भांडा मोठा घ्यायचा कट करायला. मग इथे एक मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तुम्ही तवा घ्या, पॅन घ्या, कढई घ्या, काही घ्या, ज्या आकारात बनवलेत त्या आकारात तुम्ही करून घेऊ शकता. इथे आपण घेतलेला आहे मस्त असा सुती जाड रुमाल घेतला आहे आणि तो लागणार आहे. आणि नसेल तर ते आपण चपातीचं किंवा पावभाजीचे पण दाबतो ते मॅशर भेटतं बघा लाकडाचं, ते असेल ते अतिउत्तम. त्याने पण नंतर आपल्याला ते पुढे लागणार आहे, त्याच्यासाठी सांगते तुम्हाला. कायम ना मंद ठेवायचा, बारीक ठेवायचा. पहिला आपण तवा गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस बारीक ठेवायचा. त्याने काय होतं, हलकं हलकं आपलं जो आपण खाकरा टाकलेला ना तो सुटायला मदत होते. हलकी हलकी पहिले त्याच्या साहाय्याने आपण हलकं हलवून घ्यायचं, त्या अजोक निघतं. आपल्याला पहिलं प्रेस करायचं नाही कापडाने असो कशानेच, आपल्याला ते कापड वगैरे आधी लावून घ्यायचं नाही, नंतर कापडाने वगैरे आपल्याला करायचं. थोडंसं दोन्ही साईडनं हलकी हलकी शेकवून घ्यायची. जर आपण लगेच गेलो कापडने ते प्रेस करायला दाबायला तर काय होतं, ते तुकडे होतात त्याचे. तर पहिलं आपण दोन्ही साईड हलकी शेकवून घ्यायची आणि आपण ना हे अशी कडा पहिली कापडाच्या साईडने दाबून घ्यायची, कारण ते साईड पहिले शेकली पाहिजे. मधल्या साईडला लगेच शेक लागतं पण साईडला लगेच लागत नाही. मग साईडच्या कडा असतात ना त्या सॉफ्ट राहतात, <coughs> त्यासाठी पहिली साईडची कडा आपल्याला एक एक साईडनं अशी मस्तपैकी हाताच्या साहाय्याने दाबू दाबून मस्त अशी आपल्याला कुडकुडीत काढायचे. तर तुम्हाला मी त्याचा आवाजही दाखवेन किती मस्त आणि कुडकुडीत होतात. तर हे असे मी केव्हा जेव्हा लागतील तेव्हा बनवते, पण पहिल्यांदा आज तुमच्याजवळ शेअर करते रेसिपी. नक्की तुम्ही पहा आणि तुम्ही पण द्या, कारण माझंही मूल लहान आहे तर त्यांनीही काल इतक्या आवडीने खाल्ले. म्हणजे जेव्हा लहान होता तेव्हा पण बनवले मी, पण तेव्हा आपण देत नव्हतो एखादी कडक वस्तू हातात, तर आता तो खाऊ शकतो, तर त्याचा तो घेऊ घेऊन खात होता. त्याच्यावरती सांगते तुम्ही मुलांना करून द्या, मुलं इतक्या आवडीने खातात ना.
तर बाहेरच्या गोष्टी आपण देतो त्याच्यापेक्षा असं काहीतरी आपण घरी करून देऊ शकतो ना. हे एक शेकवायला 4 ते 5 मिनिटं आपल्याला म्हणजे बारीक गॅसवरती मस्तपैकी साईड साईडने आपल्याला ते हाताने दाबू दाबून कडक करायचे असतात. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक जो खाकरा आहे ना मस्तपैकी दाबून शेकवायचे आहे. पहा किती मस्त क्रिस्पी तयार होतात, कडक कडक असे तयार. आणि चहासोबत तुम्ही खा किंवा एखादा लोणच्याचा मसाला वगैरे असेल ना त्याच्याबरोबर खा. तुम्ही ह्याच्यामध्ये पण लोणच्याचा मसाला वगैरे टाकू शकता, इतके मस्त लागतात ना, नक्की तुम्हाला आवडतील. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद तुमच्यासाठी. तर हे असे कुरकुरीत तयार होतात. मला मार्केटपेक्षा ना आपण स्वतः जी वस्तू बनवतो ना ती प्रचंड आवडते. आणि तसाच हा खाकरा पण आहे जो मला मार्केटपेक्षा आपण जे घरी बनवतो ना त्याची चव काय अप्रतिम असते. आणि हे आपण ज्यावेळेला गरम करतो ना थोडंसं सॉफ्ट असतो, पूर्ण आपण त्या कापडने दाबून दाबून म्हणजे प्रेस करून मस्तपैकी आपल्याला खाकरा क्रिस्पी करून घ्यायचा असतो. तर हे पहा, त्याचा आवाजही तुम्ही ऐका, हा हा किती मस्त असा कुरकुरीत खाकरा आहे आपला. आणि संध्याकाळची चहा असो किंवा चटणी, लोणचं ज्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता ना, इतका प्रचंड असा मला आवडतो ना खाकरा. आणि इतका आपण फक्त कमी साहित्यामध्ये इतका स्वादिष्ट असा खाकरा तयार करू शकतो. तर नक्की तुम्ही पण रेसिपी पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर असा खाकरा तुम्ही पण बनवून पहा. मी डिटेलमध्ये व्यवस्थित असं सांगितलं आहे, तर नक्की तुम्ही करून पहा. चला तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.